नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक तेरा व चौदा नोव्हेंबर रोजी आकाश अंशतः ढगाळ राहण्याची, तसेच दिनांक पंधरा, सोळा व सतरा नोव्हेंबर रोजी आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक चौदा, पंधरा, सोळा व सतरा नोव्हेंबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक सतरा नोव्हेंबरपर्यंत कमाल तापमान एकोणतीस ते तीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची, तसेच किमान तापमान एकोणीस ते बावीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता एकाहत्तर ते पंच्याहत्तर टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता एकावन्न ते बावन्न टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी सात ते अकरा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक तेरा व चौदा नोव्हेंबर रोजी आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक पंधरा, सोळा व सतरा नोव्हेंबर रोजी आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक पंधरा, सोळा व सतरा नोव्हेंबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक सतरा नोव्हेंबरपर्यंत कमाल तापमान एकोणतीस ते एकतीस अंश सेल्सिअस या दरम्यान, तसेच किमान तापमान वीस ते बावीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता चौऱ्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तर टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता त्रेपन्न ते पंचावन्न टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी आठ ते बारा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक तेरा व चौदा नोव्हेंबर रोजी आकाश मुख्यतः स्वच्छ राहण्याची शक्यता आहे. तसेच पंधरा, सोळा व सतरा नोव्हेंबर रोजी आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक पंधरा, सोळा व सतरा नोव्हेंबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक सतरा नोव्हेंबरपर्यंत कमाल तापमान एकतीस ते तेहतीस अंश सेल्सिअस या दरम्यान, तसेच किमान तापमान एकोणीस ते बावीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता पंच्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तर टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता बावन्न ते चोपन्न टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी सहा ते नऊ किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांमध्ये दिनांक चौदा व पंधरा नोव्हेंबर रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी तीस ते चाळीस किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. शेती सल्ला. गहू. बागायती गव्हाची पेरणी पंधरा नोव्हेंबर नंतर उशिरा केल्यास प्रत्येक पंधरवड्यास हेक्टरी अडीच क्विंटल उत्पादन कमी येते. त्यामुळे पंधरा डिसेंबर नंतर पेरलेले गव्हाचे पीक फायदेशीर ठरत नाही.
आंबा. आंब्यामधील नवीन पालवीवर तुडतुडे या किडीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. प्रादुर्भाव दिसून येताच नियंत्रणासाठी आंबा फळझाडावर इमिडॅक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ एस एल तीन मिली किंवा लॅमडा सायहॅलोथ्रिन पाच टक्के ई सी दहा मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. दिनांक चौदा व पंधरा नोव्हेंबर रोजी तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता असल्याने काढणी तसेच मळणी केलेल्या भात आणि नाचणी पिकाची तसेच काढणी केलेल्या फळे आणि भाजीपाला पिकांची सुरक्षित ठिकाणी साठवणूक करावी. धन्यवाद.